शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा या कारणामुळे अर्ज बाद, दुरुस्त करण्याची एकच संधी मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने येणाऱ्या विधानसभा डोळ्यासमोर ठेवून बऱ्याच योजनांची घोषणा केली आहे. या योजनेमार्फत राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये खात्यावरती जमा होणार आहेत. येत्या 15 ऑगस्टपर्यंत महिलांच्या खात्यावर या योजनेचा पहिला हप्ता जमा होणार आहे. अर्ज करताना काही कागदपत्र कमी असल्यामुळे बरेच अर्ज बाद झाल्याची बातमी समोर येत आहे. अनेक महिलांनी अर्ज भरताना आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक खाते क्रमांक, रहिवासी पुरावा, हमीपत्र, उत्पन्नाचा दाखला यासारख्या कागदपत्रांची माहिती स्पष्टपणे पूर्ण भरलेली नाही. याच कारणामुळे अनेक महिलांचे अर्ज आता रद्द करण्यात आलेले आहेत आणि रिजेक्टही भरपूर प्रमाणात अर्ज झालेले आहेत. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत या महिला भगिनींना त्यामध्ये दुरुस्त करण्याची संधी मिळणार आहे. त्यानंतर शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेत किंवा ज्या फोन नंबरवर अर्ज भरला आहे त्या क्रमांकाच्या माध्यमातून हा अर्ज पुन्हा एकदा सबमिट करायचा आहे. लवकरात लवकर शासनाच्या या योजनेचा लाभ सर्व महिला भगिनींनी घ्यायचा आहे.